कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी आज कागल नगर परिषद क्षेत्राचा दौरा करत निवडणूक तयारीचा आढावा घेतला. मतदान केंद्रापासून मतमोजणी हॉलपर्यंत सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी आज कागल नगर परिषद क्षेत्रातील निवडणूक तयारीची पाहणी केली. गोपाळकृष्ण गोखले भाग शाळा आणि जयसिंगराव पार्क मतदान केंद्र तसंच सावित्रीबाई फुले जयसिंग पार्क इथल्या मतमोजणी हॉलला भेट देऊन त्यांनी आवश्यक सूचना दिल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान केंद्र अद्ययावत ठेवण्यासोबतच स्ट्रॉंग रूमची सुरक्षा आणि मतदार याद्यांतील चुका तातडीने दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी त्यांनी मतदान जनजागृती उपक्रम प्रभावीपणे राबवण्यावर आणि निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यावर विशेष भर दिला आहे. या पाहणी दौऱ्यात जिल्हा सहआयुक्त नागेंद्र मुतकेकर, निवडणूक निर्णय अधिकारी अमर वाकडे, मुख्याधिकारी अजय पाटणकर तसंच अन्य अधिकारी उपस्थित होते.